तर नमस्कार मंडळी, मी तुमचा भटकंती भाऊ आणि आज आपण जाणार आहे विसापूर म्हणजेच दुर्ग संभळगड असे दुसरे नाव असणाऱ्या एका किल्ल्याच्या दर्शनाला. तर आपल्या प्रवासाला सुरुवात होते ती विसापूर किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या मारुती मंदिरापासून. मारुतीरायांचे दर्शन घेऊन आपण पुढे निघतो ते पूर्ण घनदाट अशी झाडे असणाऱ्या जंगलाच्या वाटेने. काळजी करू नका, एवढी घनदाट वाट नाही. या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन वाटा आहेत. एक ही जी आपण चाललोय ती पाटण साईडने वाट आहे आणि दुसरी वाट आहे ती पलीकडच्या साईडने लोहगड मालवाडी या गावातून.
झोमते
काय
झोमते ते
दिखा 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 इसको.
इसको दिखा.
जंगल आहे म्हटल्यावर अशी झाडे पाहायलाच मिळणार, तर येताना थोडी काळजी घेत जावा. त्यानंतर या झाडाच्या इथे आपण खूप फोटो काढले. हे सर्व फोटो आपल्या Instagram पेजवर आहे, तर फोटो कसे वाटले कमेंट करायला विसरू नका.
वरतून गेला ना दिसते लगेच.
दुर्ग संभळगड या किल्ल्यावर येण्यासाठी जवळचे railway station Malavli railway station आहे. स्टेशनपासून हा किल्ला सहा किलोमीटर अंतरावर आहे.
दिसन का?
किल्ल्याच्या वाटेवर भाजे लेणी देखील आपल्याला पाहायला मिळते. पब्लिक ट्रान्सपोर्ट नसल्यामुळे या किल्ल्यापर्यंत चालत नाही तर शेअरिंग करूनच यावे लागते.
चालू.
या किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार तीनशे पन्नास फूट इतकी आहे. लोहगडच्या अगदी जवळ असणारा हा किल्ला. या किल्ल्यावर चढत असताना आपल्याला दिसते ती ही पाण्याची वाट. पावसाळ्यात या वाटेवरून पाणी वाहत असते, त्यामुळे ह्या वाटेवर खूप सारे मोठे दगड पाहायला मिळतात.
हा
खडतर अशी वाट आणि खडतर असा प्रवास. दगडी, फक्त दगडीमधनं रोड आहे हा.
हाय काय म्हणतो?
कशासाठी गेला असं? ह्याच्यासाठी असं पायऱ्या बिऱ्यासाठी.
इथं बघ पायऱ्या बघ कशा पाडल्या ते. इथनं स्टार्ट झालं मोडलं.
हम्म.
अरे पायऱ्या होत्या इथं आधी सारख्या.
वरती वरती
हे पायऱ्यांचं दगड पायऱ्या मोडल्या. तू समजलं का? हा गड इकडं पण लक्ष ठेवला असू शकतो आणि तो गड तिकडं.
हा हा गड आहे ना लोहगडच्या संरक्षणासाठी म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी पूर्ण हे बघ इकडनं पण रोड जातोय.
कारण ह्या गडाची हा आणि प्लस इकडनं पण आहे ना, हा लोणावळ्याचा भाग
हा भरपूर हा एवढ्याचे पवन मावळा लक्ष ठेवण्यासाठीच आहे हे गड.
हा इकडला. हा
हा झाला विसापूर झाला, तुंगी तिकोना झाला.
पण तू पाहिलं का वाट ह्या गडाची इकडं नाही, म्हणजे ह्या साईडला लक्ष ठेवायला हा गड होता, त्या साईडला लक्ष ठेवायला लोहगड होता, असं होतं.
हा नाही, दोन्ही साईडला लक्ष होतं ना बघ.
हा दोन्ही साईडला लक्ष राहू शकतो ना, पण मेन दार इकडं नाही. काढावं लागेल फोटो.
मारुतीरायांच्या मूर्तीच्या शेजारीच आपल्याला दगडामध्ये दोन मोठ्या कोरलेल्या खोल्या दिसून येतात. मारुतीरायांच्या मूर्तीच्या पुढून आपल्याला पायऱ्या चालू होत आहेत. आता पायऱ्या चालू झालेल्या आहेत, आपल्याला पायऱ्यांनी जाणार आहे आपण वरती. आता थोडासाच प्रवास बाकी आहे.
अरे सापाची कात
कुठे
नागाची
कशावर नाग आहे?
त्याच्यावर नाही हिरवळ असेल. नाही रे काय नाही. ठेव ना.
खालून विकत आणतो आम्ही. आमच्या वरती डोंगरात काही शेत. तुम्ही आता गाड्या लावल्या, कुठून आले इथं? गोरे वस्तीवर गाडी लावली ना?
नाही, आपण मंदिरापाशी लावली गाडी.
हा, इकडं मारुतीच्या
हम्म.
खडाड होतो ह्या विहिरीचा.
मग
आमचा पुढं गाव आहे, डांबरी पुढं गेला ना तिकडं गाव त्या डोंगराच्या आड.
मग तेव्हाचे मावळे मावळे होते.
आणि तरी पण दगड बघ ना केवढी आहे ती, एक एक टनच्या वरती दगड असतील त्या जास्त.
हा ना, एवढी दगड आहे. दोन तळे तिकडे एक आहे.
त्याच्यामुळे ना त्या किल्ल्यावरती गुरं लय असतात लोकांनी सोडलेले, पाण्याची व्यवस्था आहे ना या किल्ल्यावर.
एवढी तटबंदी आहे ना जाड. गड किल्ल्यावर येताना जरा सांभाळून येत जावा, कारण की किल्ल्यावर साप वगैरे असतात, त्यामुळे पायामध्ये शूज असणे अत्यंत गरजेचे आहे. हवा, खूपच हवा.
ते
हा
त्याचा व्हॉइस टाकायचा.
खूप सारे तलाव आणि ही तटबंदी पाहून आपण पोहोचतो ते उजव्या साईडला असणाऱ्या एका बुरुजावर.
ते आपल्याला तोफा दिसतंय एक आणि दोन.
हवा खूप असल्यामुळे काही शब्द समजणार नाही, दिलगिरी असावी, यावेळेस थोडे ॲडजस्ट करून घ्या.
खूप मोठ्या तोफा आहेत. या तुटलेल्या तोफांचा अवशेष इथं राहिलेला आहे आणि आपण हे स्ट्रक्चर बघतोय आपण हे एक चुन्याचा खांब टाईप हे.
छत तयार करण्यासाठी याच्यामध्ये एक दगड असतो असा राऊंडचा, तो याच्यामध्ये नाही वगैरे आपण मागच्या तिकोनापेठच्या व्हिडिओ मध्ये पाहिल्याप्रमाणे सेम तसं स्ट्रक्चर दिसतंय इथं. चुन्याचा घाण्याचा असण्याची शक्यता आहे. एवढी मोठी तोफ दिसते आपल्याला या गडावर. ही एक तोफ आहे, ही एक आपण पहिली तोफ आहे. एवढी मोठी तोफ आहे की डायरेक्ट वरून खूप लांबवर त्याचा निशाणा जात असेल या तोफेचा. आपण गाड्याच्या मागच्या साईडला आलेलो आहे. त्या साईडला एक दरवाजा आहे, चोरवाट म्हणून बोलले जाते. आपण त्या साईडला जाणार आहे. इथे समोर दिसतोय हा बुरुज आहे, मोठा बुरुज. बुरुजावर आपण दोन तोफा पाहिल्या आणि आता तोफानंतर आपण ह्या चोरवाटेने खाली चाललेलो आहे. तर या बघू काय या चोरवाटेच्या पुढे ही वाट कुठे निघते ते पण पाहू आपण. चला. वा, पाहू शकता या बुरुजाला पण तटबंदी आहे, खूप मोठा असा बुरुज. ही जागा आपल्याला असं वाटतं हा दगड आहे, नक्षीकाम केलेलं इथं मशाल ठेवायला वगैरे जागा असावी असा माझा तरी अंदाज आहे. नक्षीकाम वगैरे बघ ना, नाक वगैरे दिसतंय का हे? मला वाटतं मशाल ठेवायलाच असेल.
अख्खा गोलियाडा असं
बुरुजाच्या ह्याच्यासाठी असेल मला वाटतंय, संरक्षणासाठी.
संरक्षणासाठी.
इथं माणसं
आज मी वरती पण दरवाजा आहे, तिथं पण बघू शकता आपण. अजून एक दरवाजा आहे, आता आपण त्या दरवाजाकडे जाऊ.
पण पाटण साईडने चढलेलो असेल तर राईट साईडला आल्यानंतर एक शेवटचा बुरुज लागतो. त्या बुरुजाच्या खालून एक चोर वाट आहे, ती ही आहे. वा,
तिथं तिथं तीन दरवाजे आहेत.
तीन दरवाजे, एकच नंबर.
तुम्हाला पैसे म्हणजे ना शरीराचे पैसे फ्री आहे की नाही, फक्त काय खायचं प्यायचं.
आपण पाहू शकतो वास्तूमध्ये हे दोन्ही खाचे दिसत आहेत. या खाच्यांमध्ये लाकूड असण्याची शक्यता आहे, कारण की हे खाचे पूर्ण आता मोकळे झालेले आहेत. इथे थोडी गॅप दिसते. हे असे खांब असतील लाकडाचे, लाकडाचे खांब पूर्ण असतील ह्याच्यामध्ये आणि असे बाहेर काढलेले असतील. अंदाज असा वाटतो की हा चौकोन दिसतोय, त्या चौकोनापर्यंत लाकूड असेल आणि ह्याच्या वरती एक माळा असेल, माळ्याच्या वरती एक छत असेल, असा हे पाहून तरी अंदाज वाटतोय. ओके, आपण पाहू शकता भरपूर हे खाचे दिसत आहेत. हे खूप मोठी वास्तू आहे ही. एक, एक वेळ राहण्यासाठी असावी किंवा साठवणुकीसाठी असावी. लाडू आहेत, लाडू,
हे लाडू बघून घ्या, लाडू ते बर्फी सारखे झालेले आहेत आता.
प्रोटीन प्रोटीन बर्फी बर्फी बर्फी.
मला पण घ्या रे आतमध्ये, थांबा. धर, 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 धर.
गार फ्रीजमध्ये ठेवलं होतं काय?
अरे बॉर्डर होती ना गार फ्रीजमध्ये या याच्यामध्ये.
आपण दुसऱ्या वास्तूकडे चाललेलो आहे आता. हे पण सेम स्ट्रक्चर दिसतंय, फक्त इथे दोन दरवाजे दिसत आहेत. खूप मोठा रूम आहे हा. पडझड झालेली, खूप खूप म्हणजे खूप पडझड झालेली दिसते आपल्याला.
आपण बघू शकता पाणी हे स्वच्छ आहे, खालचं एकदम गाळ दिसतोय खाली बसलेलं.
आपण पाहू शकतो की अजून एक मारुतीरायांची मूर्ती आपल्याला दिसते गडावर. एक हे पाण्याचा जलाशय आहे हा, म्हणजे पाणी साठवणूक करण्यासाठी असावा. त्या पाण्याच्या मागच्या साईडला आपल्याला ही मूर्ती दिसून येते.
मी काय म्हणतो, तसं बसून फोटो काढायचा का?
आपण पाहू शकता इथे एक भाजीची लेणी दिसते आपल्याला इथे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली होती भाजीच्या लेणीवर आपण विसापूर दाखवला होता, विसापूर आणि लोहगड. आज आपण विसापूरवर आलेलो आहे, आज आपण भाजीची लेणी दाखवतोय. <laughs> मजबूत अशी तटबंदी आहे, सद्यस्थिती चांगली आहे अजून तटबंदीची. वा, हा समोर दिसतोय तो लोहगड आहे आणि या विसापूरची तटबंदी. टॉयलेट आहे. अरे इथं अख्खी रूम आहे. बेडूक आहे. रेस्ट करण्यासाठी
काय डोंगर, काय झाडी, काय ही गार हवा, ओके मध्ये सगळं. चला आपण आता गड बघू अजून.
नाही.
नको मारू म्हणजे झालं.
तिला नाही दिलं का?
आता आपण विसापूरच्या त्या जागी आलेलो आहे जे ज्या साईडने आपल्याला लोहगड दिसतो समोरून. आपण लोहगडला पण गेलेलो होतो, लोहगडचा पण व्हिडिओ आहे, पाहिला नसेल तर पहा.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज के जय भवानी,
जय जय शिवाजी, जय भवानी.
जय शिवाजी.
तिकडे आवाज जातोय पर.
ज्या साईडने आलो ही दुसरी साईड आहे. आपण ज्या साईडने आलतो ती वेगळी साईड आहे, ही दरीची साईड आहे.
दरीतनं पण पाण्याचा झरा.
जिथनं पाण्याचे जरा वाहतो ना, ही ती साईड आहे.
हम्म.
नक्की नक्की.
वो अंकल पूरा लेके आए. घी क्यों डाले? पीने का नहीं है मेरे को, खाने का है. सही.
काय झालं?
काय रे सांग.
किल्ला पाहत पाहत आपण पोचतो ते किल्ल्यावरील सर्वात मोठ्या बुरुजावर.
पहिला एक तरी निघतो.
तळ हे फक्त प्रॉपर चौकोन आहे आणि हे पायऱ्यात, खालपर्यंत पायऱ्यात.
पायऱ्या. हे खोल असतं म्हणजे.
बुरुज आणि खूप सारे तळे पाहून आपले पाय निघतात ते महादेवांच्या मंदिराकडे.
कोणी काय करणी केली, कोणी काय केलं, तर हे हटवायचं काम ह्याचं आहे.
हम्म.
हो,
तुम्ही कुठले बाबा?
मी इथलाच आहे, खालच्या खाल मालवाडी.
ला माल मालवाडी. मी पण इथलाच आहे. मी पण इथलीच आहे. सावंतवाडी.
हं?
सावंतवाडी.
हं. सावंतवाडी
हा,
हम्म कॉलनी
कोणाचं आहे?
नामदेव होते.
सावंतवाडी.
नामदेव हुजगे आहे.
मंदिरातून दर्शन घेऊन आपण पुढे निघतो ते तिथे झाडांमध्ये असणाऱ्या राजवाड्याच्या दिशेने.
काय?
द्वारपाल येतो जाऊ का? जय श्रीराम.
कुत्र्याचं मला कशाचीच वाटत नाही, कुत्र्यांचीच वाटते.
काय
कुत्र्यांचं काही सांगत नाही.
तिकडं तटबंदी.
वाड्याच्या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला पाहायला मिळते फक्त त्या उंच उंच भिंती. खूप पडझड झालेला असलेला हा वाडा आपल्याला पाहायला मिळतो. वाड्यात असणाऱ्या उंच उंच भिंती आणि ह्या पायऱ्या पाहून असं वाटते की हा वाडा दोन मजली असावा.
चलो, पहिल्या मजल्यावर जायचं का? बॅकग्राऊंडला चालू असेल काहीतरी.
वाडा पाहिल्यानंतर आपण पाहतो ते मंदिराच्या मागचे कुंड. पुढे जाऊन आपल्याला अजून दोन तोफा दिसतात. पूर्ण गडाचा फेरा मारून आपण त्या जागी पोचतो ज्या जागेपासून आपण हा गड पाहण्यासाठी सुरुवात केली होती. तर इथे होत आहे या व्हिडिओचा शेवट. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करा दाखवलेल्या जागांपैकी तुम्ही कोणत्या कोणत्या जागी गेलेला आहे. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.